Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
आपली खूण काय? तुतारी वाजवणारा माणूस, माणूसही पाहिजे, तुतारी पाहिजे. यांनी लक्षात की नुसती तुतारी ठेवली, नुसती तुतारीचा आवाज दिल्लीला पोचणार नाही. दिल्लीला आवाज पोचायचा असेल तर ती तुतारी कोण फुकली पाहिजे, त्यासाठी माणूस पाहिजे. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस ही खूण निलेश लंकेंची आहे. त्याला मोठ्या मताने विजय करा. आम्हाला इथं फाटका माणूस, पण फाटक्या समाजाच्या हिताची जपणूक करणारा आणि मराठीमध्ये, अगदी आमच्या गावरान मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा. आणि तो आज आम्ही या ठिकाणी निलेशच्या रूपानं तुम्हाला सगळ्यांना दिला. त्यांना मोठ्या मताने विजयी करा. त्यांची खूण तुतारी वाजवणारा माणूस, त्याचा ती घोटाळा केला लक्षात ठेवा. हे लोक घोटाळे करायला फार हुशार आहेत. त्यांनी आणखी एक माणूस वीरचा उभा केला, त्याने नुसती तुतारी दिली, नुसती तुतारी, माणूस नाही, नुसती तुतारी. आपली खूण काय? तुतारी वाजवणारा माणूस, माणूसही पाहिजे, तुतारी पाहिजे. यांनी लक्षात की नुसती तुतारी ठेवली, नुसती तुतारीचा आवाज दिल्लीला पोचणार नाही. दिल्लीला आवाज पोचायचा असेल तर ती तुतारी कोण फुकली पाहिजे, त्यासाठी माणूस पाहिजे. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस ही खूण निलेश लंकेंची आहे. त्याला मोठ्या मताने विजय करा.